जिल्ह्यात 19 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर या कालावधीत जागतिक शौचालय दिन मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी दिली. मोहिमेची टॅगलाईन "शौचालय सुशोभित करा, जीवन आनंदी बनवा" अशी आहे. 19 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर या कालावधीत आमचे शौचालय आमचा सन्मान या स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. या स्पर्धेनिमित्ताने ग्रामपंचायती अंतर्गत वैयक्तिक व सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती, स्वच्छता, वापर, रंगरंगोटी करणाऱ्या कुटुंब प्रमुख तसेच सार्वजनिक शौचालयासाठी सरपंच, ग्रामपंचायत अधिकाऱ्याचा सन्मान करण्यात येणार आहे. जिल्ह्यात वैयक्तिक आणि सार्वजनिक शौचालयाचा वापर, दुरुस्ती आणि सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून तसेच नादुरुस्त शौचालय वापरात आणणे, त्याची रंगरंगोटी करणे यांसारखे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. सर्व ग्रामपंचायतींना मोहीम वेळापत्रक देण्यात आले आहे. 19 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर मिशन कार्यक्रम. सार्वजनिक शौचालयाच्या अनुषंगाने रिपेअर, रिस्टोअर, रिलाईन करण्यासाठी लक्ष केंद्रित करणे तसेच वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक शौचालय परिसरात सुशोभीकरण करणे, शौचालयाचा वापर करण्यास प्रोत्साहित करणे, वैयक्तिक शौचालयास पात्र लाभार्थ्यांकरता मंजुरी देण्यात येणार आहे. 5 ते 10 डिसेंबर या कालावधीत वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक शौचालय अंतिम सर्वेक्षण. या कालावधीत शौचालय कार्यात्मक, पेंटिंग, सुशोभीकरण, स्वच्छता, चित्रकला, लोकसहभाग यांचा समावेश असणार आहे. गाव पातळीवरील स्पर्धा 15 डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी दिली. सर्वोत्कृष्ट वैयक्तिक शौचालय स्पर्धा, ज्या लाभार्थ्याकडे शौचालयाचे सुशोभीकरण, उत्कृष्ट देखभाल, नियमित वापर करणाऱ्या लाभार्थ्यांची निवड करून सन्मानित करण्यात येणार आहे. याद्वारे सार्वजनिक सामुदायिक स्वच्छतागृहांसाठी स्वच्छता, वापर आणि टिकाऊपणा वाढवण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या संकेतस्थळावर वरील स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इव्हेंट WTD 2024 अंतर्गत WTD 0.1, WTD 0.2, WTD 0.3 असे तीन मॉडेल्स उपलब्ध करण्यात आले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.